राज्याला वेड लावणाऱ्या प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील प्रथमच चाळीसगावात City Click Media Private Limited Chalisgaon तर्फे 9 फेब्रुवारी रोजी मालेगाव रोड, शिवनेरी पार्क समोर, बायपास जवळ, चाळीसगाव, वेळ सायंकाळी 7 ते 10 वाजता. चाळीसगाव शहराचा सांस्कृतिक वारसा कायम अबाधित राहावा यासाठी आपल्याच तालुक्यातील कलाकार, महाराष्ट्राला वेड लावणाऱ्या प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील, गायिका मेघा मुसळे, गायक भैया मोरे, कविवर्य सोमेश्वर कासार, हास्यकवी रमेश पोद्दार, गायिका निर्मला पवार, सुप्रसिद्ध बासरीवादक प्रकाश चौधरी, डायरेक्टर संजय सोनवणे, विजय पाटील असे अनेक सुप्रसिद्ध खानदेशी कलाकार उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या शहरात तसेच जिल्ह्यात होत असल्याने जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तसेच या कार्यक्रमानिमित्त चाळीसगाव शहरात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक आर्थिक उलाढाल होणार असून 400 पेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळणार आहे. त्यामुळे अनेक व्यावसायिक सुद्धा यासाठी आग्रही आहेत. तसेच महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था असून संपूर्ण कुटुंबासोबत आपण या कार्यक्रमाला हजेरी लावू शकतात. धकाधकीच्या जीवनात आनंद हरवून बसलेल्या चाळीसगावकरांना हा कार्यक्रम सांस्कृतिक मेजवानी ठरणार आहे.
नमस्कार, जय खानदेश. मी गौतमी पाटील. मी येते 9 फेब्रुवारीला आपल्या चाळीसगाव शहरात डीजे शो घेऊन सायंकाळी ठीक 7 वाजता. तर मी येते, तुम्हीही नक्की या. धन्यवाद.